सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत, आज मी तुम्हाला असे काही मिरॅकल उपाय सांगणार आहे की जे तुमच्या कर्जातून तुम्हाला बाहेर काढणार आहेत आणि तुमच्याकडे पैशाचा फ्लो वाढवणार आहे. जर चॅनेल आवडला असेल, जर कन्सेप्ट आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन मी यापुढे तुमच्यासमोर असणार आहे. तर वडिलांकडून ज्ञान घ्यावे आणि आईकडून संस्कार घ्यावेत आणि बाकी सगळंच आपल्याला जग शिकवतं. जगामध्ये संसारामध्ये पडल्यानंतर आपल्या पाठीमागे येते ती संसाराची रेलचेल आणि याच्यामध्ये अचानकपणे कर्ज कोणावरती होत नाही, प्रत्येकावरती होतं. पैसा कोणाला नकोय, सगळ्यांनाच हवा आहे. परंतु लाल किताब मधले उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत दुर्मिळ असे ते उपाय आहे. तुम्ही यापुढे कधी ऐकलेत मला माहिती नाहीये, पण ज्याला गरज आहे त्यांनी अवश्य हे उपाय करा. तुमचे प्रॉब्लेम, तुमचे पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. लाल किताब मधले असे दोन उपाय मी तुमच्यासाठी आणलेले आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला पैशाचे जे प्रॉब्लेम आहेत, तुमच्यावरती कर्ज असेल, तुमचे पैशाचे ब्लॉकेज झाले, पैसा कुठून येत नाहीये, काम धंदा चालत नाहीये व्यवस्थित, व्यवसायामध्ये नफा नाहीये, पगारवाढ होत नाहीये, नोकरी मिळत नाहीये चांगली, तर अशा वेळी कोणते उपाय करायचे आणि प्रसिद्धी आणि काय काय मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी कोणते उपाय करायचे, असे दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे प्रसिद्धीसाठी एक सांगणार आहे आणि पैशासाठी एक सांगणार आहे. तर हे दोन्ही अगदी छोटे छोटे उपाय आहे, परंतु अत्यंत कारगीर असे लाल किताब मधले वाया न जाणारे उपाय आहे की ज्याच्यामुळे तुमचं काम होणारच. असा कोणताही प्रॉब्लेम नाहीये की लाल किताबमुळे तो सॉल्व्ह झालेला नाही, सॉल्व्ह होतो. फक्त तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, विश्वास ठेवून ती कृती केली पाहिजे आणि युनिव्हर्सवरती ती कृती सोडली पाहिजे. तर काय करायचंय तुम्हाला, तर 7 हळदीच्या गाठी घ्यायच्या आहेत. अख्खी हळद जी असते ते 7 हळदीच्या गाठी घ्यायच्या आहेत. गूळ घ्यायचा आहे. गूळ कसे 7 तुकडे घ्यायचे. 7 तुकडे म्हणजे गूळ घ्या, त्याला थोडा थोडा कापा किंवा असं त्याला थोडा बारीक हे करा आणि त्याचे 7 गोळे बनवा. 7 गोळे घ्यायचे आहेत आणि एक रुपयाचा शिक्का घ्यायचा आहे. शिक्का कोणताही चालेल, 1चा चालेल, 5चा चालेल, 2चा चालेल, सिक्का घ्यायचा आहे आणि पिवळा कपडा घ्यायचा आहे. तर पिवळा कपडा घ्या, त्याच्यावरती 7 त्या गाठी ज्या हळदीच्या अख्ख्या गाठी आहेत त्या गाठी ठेवा. त्याच्यावर ते गुळाचे जे 7 तुम्ही घेतले तुकडे ते 7 तुकडे ठेवा. त्याच्यावरती 1 रुपया ठेवा आणि हा कपडा अगदी छोटीशी पुडी होईल त्याची, तो कपडा बांधा. तुम्ही बांधल्यानंतर मनामध्ये हातामध्ये ठेवा, तुमची विश बोला तुम्ही आणि विश मनामध्ये ठेवूनच तुम्हाला मंदिरात जायचंय. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विश मनामध्ये ठेवा, विश मनामध्ये बोलत बोलतच ती गाठ जी आहे ती हातामध्ये घ्यायची आहे.
आणि विश बोलत असं नाही की हातातच घेऊन जायचे, तुम्ही पर्समध्ये ठेवली तरी चालेल, पण मनामध्ये जे इंटेन्शन पाहिजे मंदिरात जाईपर्यंत तुमचं जे मनामध्ये पाहिजे की काय पाहिजे की माझी विश पूर्ण झाली पाहिजे, तुम्ही फक्त बनवता बाजूला ठेवता, त्याच्यामध्ये ते जे आपल्या मनातली इच्छा आहे ती आपल्याला जर कोणापर्यंत पोचवायची, युनिव्हर्सपर्यंत जर पोचवायची, तर त्याप्रमाणे त्याच्यामध्ये इंटेन्शन आपल्याला घालणं जरुरी आहे. म्हणून ते इंटेन्शन मनामध्ये ठेवा आणि ती जी पुडी तुम्ही बांधलेली आहे पिवळ्या कपड्याची ती घेऊन तुम्ही मंदिरात जा. मंदिराच्या पायऱ्यांवरती ती पुडी तुम्ही ठेवा, म्हणजे आधी दर्शन करून घ्या, त्याच्यानंतर घरी येताना मंदिराच्या पायरीवरती ती पुडी ठेवा. पाठीमागे वळून बघू नका, कारण ते आपण युनिव्हर्सवरती सोडलेलं असतं, ते आपण ते देऊन टाकलेलं असतं. आणि त्यामुळे कधीही ज्यावेळी आपण एखादी कृती ज्यावेळी अशी आपण करतो त्यावेळी आपण पाठीमागे पाहायचं नाही, हा नियम आहे. आणि पाठीमागे पाहू नका. आणि सोडलं, देवावरती मी सोडून दिले, युनिव्हर्सवरती मी सोडून दिले, स्वामींवरती मी सोडून दिले, या अंतर्भावामध्ये माझी इच्छा पूर्ण होणारच, मी ज्या काही कर्जामध्ये बुडाले मी त्याच्यातून बाहेर पडणारच आणि माझं हे जे पैशाचं काम राहिले ते पूर्ण होणारच. या आविर्भावात तुम्ही पाठीमागे न बघता निघून या. तुमचं काम बघा, तुम्हाला न कळता तुमचं काम होणार, कारण हा लाल किताबचे उपाय आहे ते फेल जात नाहीत. न कळता तुम्हालाही कळणार नाही की तुमचं काम झाले, कदाचित तुम्ही विसरूनही जाल, 2 दिवसांमध्येही तुमचं काम होईल आणि त्याला 8 दिवसही लागतील. तुमची जी इच्छा आहे, तुम्ही जी इच्छा मागितलेली आहे ती किती कशा पद्धतीने पूर्ण होणारी आहे आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा काय काय प्रयत्न करताय या सगळ्यावरती ती इच्छा पूर्ण होणं अवलंबून आहे. आपण जर काहीच करत नाही होत, आपण जर बोलू की आपली इच्छा पूर्ण होणार आहे तर तसं नाहीये, पण आपल्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आपल्याला एका मॅजिकल शक्तीची गरज असते, तीच मॅजिकल शक्ती ह्या उपायामधून तुम्हाला दिसणार आहे. हा एक उपाय झाला. त्याच्यानंतर आणि आणखी एक की ज्यावेळी तुम्ही तिथे स्वामी समर्थांच्या कुणाच्याही मंदिरात जा, कोणत्याही देवाच्या मंदिरात जा, तुम्ही पोटली ती ठेवा, परंतु आपल्या कुळदेवतेचं नाव घ्यायला विसरू नका. कुळदेवतेचं स्मरण करा. ज्यावेळी तुम्ही घरामधूनच ज्यावेळी निघता त्यावेळी कुळदेवतेचं स्मरण करा की मी हा उपाय करत आहे, मला याच्यामध्ये यश दे आणि धनप्राप्ती मला होऊ देत. अशा पद्धतीने हा उपाय लेडीज जेंट्स कुणीही करू शकतं. तसंच धनासंबंधीच तुम्हाला आणखी एक उपाय सांगते आणि तो असा की एक नियम बनवा की पौर्णिमाला, हल्ली पिंपळाची झाडं सगळीकडे आहेत, मुंबईमध्ये थोडी कमी आहेत, बाकी गावाकडे तर आहेतच पिंपळाची झाडं सगळीकडेच असतात. तर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी पाणी द्यायचे, जल अर्पण करायचे. पौर्णिमेच्या दिवशी न चुकता तुम्ही, असं तर तुम्ही नेहमी झाडांना पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी न चुकता पिंपळाच्या झाडाला पाणी घालत जा. तुमच्या धनसंबंधी समस्या या निवारण होतील. हे आपल्या लक्षात येत नाही, पण हे मॅजिक होत राहतात आणि हे मॅजिक होतात. हा उपाय करा तुम्ही, तुमच्या पैशांच्या संबंधी ज्या समस्या आहेत त्या नष्ट होऊन जातील. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला त्याच्या जडला तुम्हाला पाणी घालायचे आणि हर पौर्णिमेला न चुकता मनामध्ये इच्छा ठेवून की देवा माझ्याकडे पैसा पाणी येऊ दे, माझं जे काही धनसंबंधी समस्या असतील त्या सुटून जाऊ दे, आणि पिंपळाला पाणी घालायचं, नमस्कार करायचा आणि घरी निघून यायचं. की आणखी एक म्हणजे गुरुवारीच करायचा हा एक उपाय आहे आणि तो सुद्धा धनसंबंधीच आहे. तर तुळशी सगळ्यांच्या घरात असते, सगळ्यांच्या घरात तुळशी असते ना, हा उपाय सगळ्यांना माहिती आहे. हा सुद्धा लाल किताब मधलाच उपाय आहे, हा सगळ्यांना उपाय माहिती आहे. तरी सुद्धा पुन्हा एकदा ऐकलं तर तुमचं आणखी माइंड फ्रेश होईल की पाणी आणि दूध हे मिक्स करायचं गुरुवारच्या दिवशी आणि तुळशीच्या जडमध्ये ते तुळशीला ते अर्पण करायचं. तुळशीला गुरुवारचं हे पाणी घालायचं, दिवा लावायचा, तिथे उभं राहायचं आणि तुमचा त्यामुळे काय होतं की नियमितपणे तुमचा पैशाचा जो फ्लो आहे तो वाढतो. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्ही जे कामं करता त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळतं आणि तुमचा पैशांचा फ्लो हा वाढत जातो. तर अशा प्रमाणे हे जे छोटे उपाय आहेत हे नक्की करा आणि याने तुम्हाला नक्की तुम्ही त्याच्यातून बाहेर याल, कारण कर्जामधून सुद्धा तुम्हाला हे बाहेर काढणार. हे तुम्ही दर गुरुवारी न चुकता तुळशी मातेची सेवा ही करत जा, तुळशी मातेला जल आणि दूध अर्पण करत जा. आता मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धी आणि फेमस होण्यासाठी. तर प्रसिद्धी आणि फेमस होण्यासाठी काय करायचंय, ते चांदीची एक छोटीशी वाटी सगळ्यांकडे असतेच, चांदीची छोटी वाटी देवपूजेमध्ये आपण वापरतो. तर अगदी छोटी वाटी घ्या चांदीची, त्याच्यामध्ये केसर मिक्स करा, त्याच्यामध्ये केसर टाका आणि हा चांदीच्या वाटीतला केसर मिक्स केलेला जे टीका आहे, जे केसर मिक्स करून जे तुम्ही बनवून ठेवाल गोंदण टीका, तो रोज तुमच्या कपाळी लावा. गुरुवारी तर न चुकता लावा, पण दररोज बाहेर जाताना हा केसराचा टिळा तुमच्या कपाळी लावाच लावा किंवा गुरुवारचा तर लावाच लावा. आणि त्यामुळे तुमची प्रसिद्धी आणि तुम्ही फेमस होत जाता. तर कसे वाटले तुम्हाला हे उपाय? तर आवर्जून करा, याच्यामध्ये कोणताही पैसा खर्च करायला लागणार नाहीये जास्तीचा आणि तुमची सगळी कामं ही सुखकारकरित्या पूर्ण होतील ही स्वामींचरणी प्रार्थना.
तसेच जर तुम्हाला मराठीमध्ये अंकशास्त्र रिपोर्ट, न्यूमरोलॉजी रिपोर्ट जर तुमचा पाहिजे असेल तर तुमची जन्मतारीख, तुमचं नाव, तुमचा जन्म कधी झाला, जन्म वेळ आणि जन्म दिनांक हे तुम्ही पाठवू शकता. त्यानुसार तुम्हाला मराठीमधली कुंडली बनवून मिळेल. तसेच आपल्याकडे money magnet bracelet, citrine bracelet हे सुद्धा आहेत आणि त्याचे जे फोटो आहेत ते मी सध्या टाकलेले नाही, त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ करेल. पण तुम्हाला जर मनी मॅग्नेट आणि सिट्रेन ब्रासलेट, ॲमेथिस्ट हे जर पाहिजे असेल, कोणत्याही प्रकारचे ब्रासलेट जर पाहिजे असेल, त्याविषयी जर माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती, जो स्क्रीनवरती रन होतोय त्या क्रमांकावरती संपर्क साधू शकता, म्हणजे व्हॉट्सअप तुम्ही करू शकता आणि तुमची समस्या लिहून पाठवू शकता. त्यानुसार तुम्हाला ब्रेसलेट बनवून देण्यात येणार आहे. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि शेअर सुद्धा करा.